आजकाल बऱ्याच प्रमाणात वैवाहिक संबंध परिपूर्ण व दीर्घकाळ टिकत नाही अशी परिस्थिती आहे. काय कारणं असावीत? प्रमुख कारणं वयोवृद्ध आईबाप अडचण वाटणे, मी आणि माझं ही संकुचित विचार प्रवृत्ती, थोरामोठ्यांची शिकवण, अनुभव, शिदोरी हा जाच वाटतो, आपली कर्तव्ये पार न पाडणे, कष्ट नको, फक्त मौजमजा आणि स्वच्छंदीपणा, सामाजिक भान नाही, भलाबुऱ्याची जाण नाही, बदलती लाईफस्टाईल, स्वकेंद्रित वृत्ती, दूरदृष्टीचा अभाव, मीपणा, उद्धटपणा, बेजबाबदारपणा, लवचिकता, समंजसपणा, कर्तव्यनिष्ठा, नात्यांची कदर, आदर आणि भावनिक जिव्हाळा या आणि अशा बऱ्याच गोष्टींची पायमल्ली होताना दिसते. त्यामुळे नात्यांची वीण घट्ट होण्याऐवजी कमजोर व पोकळ झालेली बघावयास मिळते. कुणी या गोष्टीचा विचार करताना दिसत नाही. फक्त मी, मीच कशी कसा बरोबर हे सिद्ध देण्याची मनोवृत्ती. पण स्वकेंद्रित होऊन कुठे आणि काय चुकते लक्षात घेत नाहीत. दोष एकमेकांवर ढकलून मोकळे होतात. आजकालची तरुण पिढी खूप बिनधास्त आणि बेफिकीर वर्तणूक करते. कॉर्पोरेट जगात वावरताना सर्व सुख तुम्हाला मिळू शकेल, पण खंबीर साथ, खरी माया, खात्रीचा आधार आणि मनशांती फक्त एकसंघ कुटुंबातच मिळेल, यात शंकाच नको. संसार दोघांनी मिळून फुलवायचा असतो. संसारात स्त्रीची प्रमुख भूमिका असते. स्त्रीच्या अंगी कुटुंब बांधून ठेवण्याची कसब असते आणि तिने ते वापरायलाही हवं. तिच्या वागण्या बोलण्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आजूबाजूच्या नात्यांची जपणूक करायची असते. त्यांचे आदर्श, विचार, प्रेरणा आणि अनुभव खूप मोलाचे असतात, कारण त्यामुळेच तुमचा भावी संसार यशस्वी आणि भरभक्कम होतो. सर्व नात्यांना बरोबर घेऊन वाटचाल केली तर ती सुखद आणि वंदनीय होते आणि ती स्त्रीही. पण हल्ली काय होते, लग्न होऊन सासरी आलेली मुली काही दिवस अलबेल वाटतात. नंतर त्यांना स्वतंत्र कुटुंब म्हणजे फक्त नवरा आणि बायको एवढेच आपलं मर्यादित विश्व, त्यात बाकीची नाती अडगळ वाटतात. मग त्या काही न काही कारणाने सतत नवऱ्याला टॉर्चर करणे, त्याच्या आईवडिलांविरुद्ध गैरसमज निर्माण करणे, घरातील एकोपा व महत्त्वाच्या नात्यात फूट पाडण्याचा आटोकाट प्रयत्न चालू असतो. त्यात मुलगी जर कमावती असेल तर तिच्या अजून ॲटिट्यूड असतो. ती सर्वांना यासाठी वेठीस धरून मनमानी करते. सर्वच मुली महिला अशा असतात असे मी अजिबात म्हणणार नाही, पण बऱ्याच अंशी मुली त्यांच्याप्रती असणारी जबाबदारी झटकतात. तिथे सुरुंग लागतो नात्यात. आणि असे घडताना काही ठिकाणी माहेरची लोकही परिस्थिती समजून न घेता अविचारांना खतपाणी घालून मोठं करताना दिसतात. असं व्हायला नको. तुम्ही मुलीला व्यवस्थित गाईड केले तर ती सुधारणा करेल व पुढील बरेच मानसिक त्रासाचे क्षण टळतील. कधीकधी कायद्याचा धाक दाखवून अशी मनोवृत्ती आपले साध्य साधून घेतात.
मुलगा सर्व खरोखोटं समजत असूनही मूग गिळून गप्प बसतो. तिथे स्वातंत्र्याचा स्वैराचार रुजतो आणि नात्याला भेरूड लागते. आईवडिलांना मुलांची ओढाताण पाहवत नाही. ते स्वतःहून त्याला विभक्त राहायचा सल्ला देतात. मोठ्या कष्टानं उभं केलेली वास्तू विखुरते. मन हळहळतं, सैरवैर होतं. उतारवयातील सुखाची वाट काटेरी होते. आपल्यामुळे नवरा बायकोत वितुष्ट नको म्हणून दूर होतात. मुलगा मनातून हर्ट झालेला असतो. कुठेतरी रक्ताच्या नात्यापासून दुरावल्याची अपराधी भावना घेऊन बाजूला जातो. नवरा बायकोला समजून सांगण्यात अपयशी ठरतो व बायको त्याची मानसिकता समजून घेण्यास असमर्थ. नंतर राजा राणीचा संसार सुरू होतो. आईबापाच्या कष्टातून, इस्टेटीतून ते बरं चालतं बरं यांना. अजिबात गैर वाटत नाही. भौतिक गोष्टी, पैसा अडका सर्व काही हवं असतं. फक्त हाडामासाची जिवंत माणसं नको. थोडे दिवसात एकमेकांच्या चुका दिसतात. त्या समजून सुधरून घेण्याऐवजी एकमेकांवर कुरघोडी करायला लागतात.
स्वच्छंदीपणा, लहरीपणा, मीच का हा निरर्थक अहंभाव मुलाच्या मनात कुठेतरी सलत असतोच. घर सोडल्याची तोही मग छुप्या पद्धतीने डावपेच खेळतो आणि उदयास येते सूड भावना. तिथे नातं नातं न राहता व्यवहारपणा येतो. तू वागते वागतोस म्हणून मी ही भावना जेव्हा निर्माण होते तेव्हा समजून जा अशी जोडपी विश्वास गमावून बसलेली असतात. अन्नात एकमेकांप्रती प्रेम, माया, आपलेपणा लयाच्या वाटेवर चालू लागते. मानसिकता विकलांगतेला येते. बिनधोक वागणं, कोणाचं कोणाला पायपोस नाही, बेबंदपणा यात वाहत जातात. एक दिवस नशेच्या आहारी जाऊन मनाचा संयम हरवून बसतात. एकमेकांप्रती प्रेम भावना, भावनिक ओलावा, अटॅचमेंट अजिबात उरत नाही. त्यातून रोज वाद, कटकटी, घायाळ करणारे शब्द, कधीकधी मारहाणीपर्यंत मजल जाते. नातं बहरण्याऐवजी खुरटत जातं आणि उद्ध्वस्त होते.
जेव्हा दोन व्यक्ती लग्नबंधनात बांधल्या जातात तेव्हा अनेक धाग्यांची ती गुंफण माळ असते आणि त्यात अजून भर घालून ती भरभक्कम करण्यासाठी आजकालच्या मुलामुलींनी थोडे स्वतःला तपासून बघायला हवं. आपलं काही चुकत तर नाही ना, हे सर्वांगाने तपासून बघा, मग कुठलाही निर्णय घ्या. सुशिक्षित मुलामुलींनो, तुम्हाला तुमचे कुटुंब सांभाळता येत नसेल तर काय उपयोग त्या पुस्तकी ज्ञानाचा आणि डिग्रीचा आणि त्या अमाप पैशाचा. जिथे भावबंधन नाही तिथे सर्व निर्फळ. दोन जनरेशनचे वैचारिक गॅप असू शकतो, पण आपल्याला तो खुबीने भरून काढता आला पाहिजे. यातच तुमचं बुद्धिकौशल्य दिसून येईल. आणि जरी मागच्या पिढीकडून काही चुकत असेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुका करू नका. स्वतःची कर्तव्य, जबाबदारी याचे भान असू द्या, कारण मागच्या पिढीने या गोष्टीचं भान ठेवूनच तुम्हाला इथपर्यंत आणलेलं आहे. यापुढे तुम्ही त्यांना घेऊन चला. आपल्या परंपरा पिढी दर पिढी सुदृढ आणि निकोप व्यक्तिमत्व घडवतात, हे कायम लक्षात असू द्या. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.